खडकपूर्णा प्रकल्पामध्ये महसूलचा ट्रॅप, अवैध उपसा करणाऱ्या 3 बोटी स्फोटकांनी उडविल्या. महसूल विभाग ॲक्शन मोडवर. संपूर्ण जिल्ह्यात बोकाळलेल्या रेतीच्या अवैध उत्खनन व वाहतुकीला लगाम लावण्यासाठी महसूल प्रशासन प्रयत्नशील असले तरी या यंत्रणेला गुंगारा देण्यात रेती माफिया तरबेज झाले असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळते. त्याचप्रमाणे चक्क खडकपूर्णा प्रकल्पाच्या पात्रात पाठलाग केल्यानंतरही रेती माफियांनी महसूलच्या पथकाला चकवून बोटीवाले रेती तस्कर पुन्हा आपले मिशन सुरू करण्याच्या तयारीत असताना 21 मे रोजी महसूल विभागाने दमदार कारवाई करत खडकपूर्णा प्रकल्पातील चिंचखेड शिवारातील 3 बोटी स्फोटकांनी उडवून उद्ध्वस्त करत रेती माफियांचे कंबरडे मोडले आहे. पाहूया याबाबत एक विशेष रिपोर्ट. खडकपूर्णा जलाशयातील बोटीद्वारे होणाऱ्या अवैध रेती उपसा प्रकरणाने आता चांगलाच पेट घेतला आहे. युवासेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी वारंवार केलेली आंदोलने व त्यानंतर झालेल्या कारवाया हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे भुतेकर यांच्या आंदोलनाची आता शासनाने चांगलीच धास्ती घेतल्याचे दिसत आहे. सिंदखेड राजा येथील उपविभागीय कार्यालयात रेती फेकून पुन्हा नव्या आंदोलनाची मालिका सुरू करण्याच्या भुतेकर यांच्या इशाऱ्यानंतर 17 मे रोजी उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, देऊळगाव राजा येथील तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांच्या नेतृत्वामध्ये खडकपूर्णा जलाशयामध्ये सर्जिकल स्ट्राईकची तयारी सुरू झाली. त्या दिवशी खडकपूर्णा जलाशयात अनेक बोटी आढळल्याही होत्या. मात्र ऐनवेळी पावसाने व वाऱ्याने हजेरी लावल्यामुळे त्या दिवशीची कारवाई असफल राहिली. त्यानंतर बोटीवाले रेती तस्कर कुठेतरी आपली मिशन सुरू करण्याच्या तयारीत असताना 21 मे रोजी महसूल विभागाने पुन्हा एकदा दमदार कारवाई करत खडकपूर्णा प्रकल्पातील चिंचखेड शिवारातील 3 बोटी स्फोटकांनी उद्ध्वस्त केल्या. खरं तर प्रशासनाने जर ठरविले असते तर एका दिवशी सर्वांच्या सर्व बोटी ताब्यात घेता आल्या असत्या, मात्र हेही नसे थोडके. प्रशासन कारवाई करते त्याबद्दल त्यांचे अभिनंदनच करायला हवे, परंतु नेहमीसारख्या धीम्या गतीने कारवाई करायची आणि मधातच सोडून द्यायची असे झाले तर रेती उपसा पूर्णपणे बंद करण्याची प्रशासनाची मानसिकता आहे किंवा नाही याबाबतही शंका उपस्थित होतात. खरं तर शासनाची कारवाई अशी पाहिजे की कारवाईनंतर रेतीवाले रेती उपसा करण्याची हिंमतच करायला नको. सर्वसामान्य जनतेला शासनाकडून खूप मोठी आशा अपेक्षा आहेत. शेवटी अधिकारी व रेती तस्करांच्या बाबतीत असेही व्हायला नको की मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे कर.
कारण आतापर्यंत या ठिकाणी आलेल्या प्रत्येक अधिकारी मालामालच होऊन गेलेला आहे. त्यामुळे भविष्यात देऊळगाव राजा तहसील कार्यालयात बदली करून घेण्यासाठी अधिकाऱ्यामध्ये बोली लागली तर नवल वाटायला नको. दरम्यान 21 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व सिंदखेड राजा येथील उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सिंदखेड राजा येथील तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये मौजे चिंचखेड येथे रेतीची अवैधरित्या उत्खनन करणाऱ्या 3 बोटी, त्यांचे साहित्य व पाईप स्फोटकांनी उद्ध्वस्त करण्यात आले. सदर कारवाई देऊळगाव राजा येथील नायब तहसीलदार प्रांजल पवार यांच्या उपस्थितीत मंडळ अधिकारी रामदास मांटे, मंडळ अधिकारी इप्रे, मंडळ अधिकारी वायडे व तलाठी Sarita Wagh, Jyoti Lokhande, PD Jaybhay, S S Wakode, S T Hande, M K Jarwal, S A Deshpande, Akash Kharat, Tejas Sete, Kotwal Harne, Kotwal Akash Maghade, वाहन चालक NB Ubale व वाहन चालक चव्हाण यांनी पार पाडली. सदर कारवाई दरम्यान बोटीचा शोध लावण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाच्या शोध व बचाव पथकाचे प्रमुख ASI Tarasingh Pawar व त्यांचे सहकारी SC Rashid Patel, Shrikant Gade, Sandeep Patil, Amol Wani, Gulabsingh Rajput, Salim Barde, Pradeep Sonawane व संतोष साबळे यांनी परिश्रम घेतले. Bureau report, live Maharashtra 1 news, Deulgaon Raja. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.